शिवशक्ती गाव विकास समिती शिवशेत येथे गाव स्वच्छता आणि स्वदेश फाउंडेशन समितीची स्थापना. पेठ तालुक्यातील शिवशक्ती गाव विकास समिती शिवशेत येथे दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी गाव स्वच्छता आणि स्वदेश फाउंडेशन समितीची अधिकृत स्थापना करण्यात आली. या प्रसंगी आदिवासी संस्कृती जपणारे पारंपरिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र मंडळी, महिला भगिनी तसेच लहान मुले, शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमातून स्वच्छता, सामाजिक एकोपा आणि स्वदेशी विचारांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले.
नमस्कार. आज या ठिकाणी शिवशक्ती ग्राम विकास समिती शिवशेत, ग्रुप ग्रामपंचायत शिवशेत, तालुका पेठ, जिल्हा नाशिक, शिवशेत या ठिकाणी आम्ही बऱ्याचदा अंशी बघितलं की स्वच्छता गाव कसं होईल, साक्षर गाव कसं होईल आणि व्यसनापासून कसं आपल्याला व्यसनापासून पोरांना कसं दूर ठेवता येईल याच्या विकास करण्याचा आम्ही एक निर्धार केला आणि गावची एक बैठक घेतली. गावच्या बैठकीमध्ये आम्ही विषय अनेक घेतले, स्वच्छता संदर्भात, शैक्षणिक संदर्भात, तसेच गावकऱ्यांचे अनेक रूढी, चाली, परंपरा संदर्भात सुद्धा आम्ही विषय मांडले. तसेच विषय मांडत असताना आम्ही गावामध्ये जनजागृती सुद्धा केली. स्वच्छतेविषयी, प्लास्टिकचं कचऱ्याचं निर्मूलन कसं करण्यात यावं, मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न कसे मिटवावेत याचं प्रशिक्षण सुद्धा आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. आणि हा जो कार्यक्रम आहे तो आम्ही 22 डिसेंबर 2025 रोजी आज या ठिकाणी संपन्न करीत आहोत. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही जी काही जुनी संस्कृती आहे, जसे की आमच्या इकडं जे असतं का तूर आणि ढोलकर पावरकर आणि वाजंत्री, जे काही संबळवाद्य आहे, आदिवासींची जी संस्कृती आहे ती आम्ही या ठिकाणी दाखवण्याचा निश्चितपणे प्रयत्न केलेला आहे.
सर्व उपस्थितांच्या सक्रिय सहभागामुळे कार्यक्रम उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडला. Uttar Maharashtra News Networkसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा, पेठ.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.